फ्रेंड्स, मी अश्विनी, स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर आपला लाँग व्हिडिओ येतो आहे, तर त्याचं कारण पण तसंच आहे. म्हणजे ना मी याआधी स्वतःबद्दल जी काय माहिती होती ना तो व्हिडिओ टाकलेला, पण तो व्हिडिओ मी म मागील एका ब्लॉगमध्ये सांगितलं असेल की ना तो माझ्याकडून डिलीट झाला, त्यासाठी ना मी परत एकदा टाकणार आहे. आणि तो पण काय एवढा म्हणजे एवढा मनापासून नव्हता बनवला, असा फास्टमध्ये पटकन पटकन बनवलेला. तर आता जरा रिलॅक्स आहे, शिव पण झोपला, त्याच्यामुळं ना म्हणलं व्हिडिओ चला स्टार्ट करावा. आता मला खरंच काय कळे नाही की ना व्हिडिओच्या स्टार्टिंगला काय बोलावं, कारण काही स्क्रिप्टेड नाही आहे, डायरेक्टच बोलते मी. आता शिवला झोपवलं आहे, म्हणजे माझा असा काय प्लॅन नव्हता की व्हिडिओ करायचा आहे वगैरे, पण शिव झोपला आहे त्याच्यामुळे ना मी करते व्हिडिओ. तेच स्वतःची काहीतरी माहिती देण्याबद्दल, म्हणजे यूट्यूब का चालू केलं वगैरे, किंवा ना माझं एज्युकेशन असं थोडं थोडं माझ्या एज्युकेशनबद्दल तर तुम्हाला गेल्या लाँग व्हिडिओमध्ये कळालं असेल. जसं की ना टायटलचं नाव आहे, म्हणजे एका व्हिडिओच्या टायटलचं नाव आहे की ना ॲक्सिडेंटल कोर्स म्हणून, तर ना तुम्हाला कळालंच असेल. आणि मग त्या बॅकग्राऊंडवरून तर कळालंच असेल की ना माझी फार्मसी झालेली आहे, हो बी फार्म झालेलं आहे माझं. माझे पूर्ण नाव ना अश्विनी. आता अश्विनी हे माझं नाव आहे, पण लग्नाआधीचं नाव अश्विनी तुकाराम चव्हाण आणि लग्नानंतरचं नाव अश्विनी नरसिंग शिंदे. माझ्याकडे माईक बीक काही नाही आहे, त्याच्यामुळे ना जरा बॅकग्राऊंड आवडचं बॅकग्राऊंड आवाजचा जरा त्रास होत असेल. तर माझं नाव असं आहे. माझं एज्युकेशन बी फार्म झालं आहे. मी बारामतीला कॉलेजला होते, बारामती कॉलेज ऑफ फार्मसी बऱ्हाणपूर. हे गेल्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला कळालंच असेल. तर ना यूट्यूब केव्हा चालू केलं, एक्झॅक्ट डेट असं काही माहीत नाही आहे. तसं म्हणजे कंटिन्यू करायला ना मी आत्ता सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साली केलं, म्हणजे एक दोन तीन महिन्याआधी केलं. पण त्याच्या आधी ना मी असं नव्हतं की काही आपलं यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे करायचं आहे असं काही नव्हतं. मी आपलं सहज असं लोकं यूट्यूबवरती व्हिडिओ टाकतात ना, म्हणून मी असे शॉर्ट्स किंवा ना लाँग व्हिडिओ टाकायचे. पण ना असं त्याला व्ह्यूज नाही ना आले, व्ह्यूज दहा पंधरा असेच यायचे. तेव्हा सबस्क्रायबर किती दोन तीन दोन तीन म्हणजे ते माझ्याच घरातले होते. तर ना असे दहा पंधरा व्ह्यू आले की ना मग ते असं दहा पंधरा दिवस झालं तर ते तेवढेच व्ह्यू असायचे, कुठेतरी एक वाढायचा व्ह्यूज. आणि त्याच्यामुळे ना मी ते व्हिडिओ डिलीट करून टाकायचे. असं ना मी तसं म्हणलं तर मी एक दीड वर्षा प सॉरी एक दीड वर्षापूर्वीच व्हिडिओ टाकायला सुरुवात केली होती. पण ना ते व्ह्यूज कमी आले की ना आठ आठ पंधरा दिवसांनी कर डिलीट, आठ पंधरा दिवसांनी कर डिलीट, त्याच्यामुळे ना असं चालायचं. त्याच्या त्याच्यामुळे ना मी मध्ये आधी ना म्हणजे गॅपच पडलेला व्हिडिओ टाकायचा. तर ना मी कंटिन्यू टाकायला स्टार्टिंग केव्हा केलं माहिती आहे का? आता एक दोन तीन महिन्यापूर्वी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तुम्ही बघू शकता.
सॉरी, मोबाईल पडला. मोबाईल ना असं मी हातात वगैरे काय धरलेला नाही आहे. असं ना मी काउंटरच्या तिथं जरा, सॉरी, काउंटरच्या तिथं ना असा ठेवलेला आहे फक्त आणि डायरेक्ट मी बोलते. हां, तर कुठं आलं होतं आपलं की ना, हां, सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साली मी कंटिन्यू व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. तर ना स्टार्टिंगचं स्टार्टिंगचं ना जो शॉर्ट्स आहे ना तो तुम्ही पाहिला असेल की ना, म्हणजे आमचं गेट टुगेदर ठेवलं होतं फार्मसी कॉलेजचं. तर ना मी तर काही गेले नव्हते, पण ना त्याचं डेकोरेशन वगैरे केलं होतं ना, तर ती शॉर्ट्स म्हणजे मला ग्रुपवर सापडली, म्हणजे टाकलेली आमच्या ग्रुपवरती. तर ना ती मी आहे अशी शॉर्ट्स जराशी एडिट केली आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकली. तर ना त्याला काही मिनटातच म्हणजे हजारमध्ये व्ह्यूज आले. काही मिनटात म्हणजे एक सतरा का अठरा मिनटं झाले ते, तर ना हजारमध्ये व्ह्यू आले. त्याच्यामुळं ना जरा तिथे छान वाटलं जरा की बाबा एवढ्या कमी वेळात आपले असे चांगले व्ह्यूज आले तर असं तसं. मग तिथून पुढं ना कंटिन्यू मग माझ्याकडं पण काही काही व्हिडिओ ना असे व्हिडिओ केलेले होते, म्हणजे आम्ही कुठे फिरायला गेलो वगैरे किंवा ना सुरुवातीच्या लाईफचे म्हणजे कॉलेजमधले असं ना काही व्हिडिओ होते जे की ना आपल्या गुगल फोटोजला सेव्ह राहतात व्हिडिओ किंवा फोटो पण राहतात. तर ना मग मी ते एक एक करून असं डायरेक्ट टाकायला सुरुवात केली. सुरुवातीला मी व्हॉईस ओव्हर पण करायची नाही, म्हणजे एवढा कॉन्फिडन्सच नव्हता आणि व्हॉईस ओव्हर करायची नाही किंवा ना मी फेस पण काही सुरुवातीच्या शॉर्ट्समध्ये किंवा व्लॉग म्हणजेच व्लॉगमध्ये ट दाखवलं नसेल. तर ना म्हणजे असं भीतीच होती जरा. मग ना असं कुठेतरी बागेतल्या फुलांचा किंवा फुलझाडांचा किंवा ना ऑनलाईन काही पार्सल मागवलं तर ना त्याचा व्हिडिओ करून टाक असं होतं. तर ना ह्याच्यामागे उद्देश असा काही नव्हता की ना आपले असे भरपूर असे व्हिडिओ व्हायरल गेले पाहिजेत असं काही नव्हतं. मला तेच व्ह्यूज जर ना पन्नास शंभरच्या शंभर नाही दोनशे तीनशेच्या पुढं जर गेले ना तरी भरपूर आनंद व्हायचा. पण जी मी पहिल्यांदा शॉर्ट्स टाकली होती ना, जे की कॉलेजच्या डेकोरेशन म्हणजे कॉलेजमध्ये ना गेट टुगेदर जे ठेवलं होतं ना त्यासाठी ते डेकोरेशन ठेवलं होतं. त्याच्यामुळं ना मी त्याच्यामुळे मी तो आहे असं जरासं एडिटिंग करून तेच टाकलं. तर त्याला ना जरा चांगले व्ह्यूज आले, त्याच्यामुळे ना माझा कॉन्फिडन्स जरा वाढला. पण मी असं त्याचा फेस रिव्हील करत नव्हते आणि व्हॉईस पण देत होते, जरा भीती वाटत होती. तर ना मी यूट्यूबवरती बघितले भरपूर जणांचे व्हिडिओ की ना म्हणजे यूट्यूब कसं चालू करायचं, म्हणजे यूट्यूबवरती शॉर्ट्स व्हिडिओ कशा अपलोड करायचे वगैरे, व्हॉईस ओव्हर कसा करायचा. आता व्हॉईस ओव्हर कसा करायचा हे पण मला माहिती नव्हतं, तरी पण ना मी बघत होते. म्हणजे असं व्हिडिओ बघूनच मला भरपूर म्हणजे समजलं की ना यूट्यूबवरती शॉर्ट्स कसे टाकायचे, व्हिडिओ कसे अपलोड करायचे, परत कम्युनिटी गाईडलाईन्स काय आहेत यूट्यूब चॅनल चालू करण्याबद्दल, की आपण कसे कंटेंट टाकू शकतो, कसे कंटेंट टाकू शकत नाही, कोणत्या कॅटेगरीमधून अपलोड करायचं, असं तसं भरपूर मला कळत गेलं. पण मी सुरुवातीला टाकत गेले, आता अलीकडे पण टाकत गेले. आता एक ते दीड महिन्यापूर्वीपर्यंत मी कंटिन्यू टाकत होते. पण एक ते दीड महिन्यानंतर ना म्हणजे हे मेडिकलचा डिसिजन आमच्याही म्हणजे ध्यानीमनी पण नव्हता हो. सगळा डिसिजन ना एक मला वाटतं आठवड्याभरातच झालेला आहे. मला माहितीसुद्धा नव्हतं की ना हे मेडिकलचं असं होणार आहे. आता हे मेडिकलचं असं होणार आहे म्हणजे काय ना, तर तुम्हाला ना मी डिटेलमध्ये ना एक पंधरा वीस दिवसात व्हिडिओ टाकेन. आता लगेच तर मला काही त्याबद्दल बोलतासुद्धा येणार नाही आहे. तर ना त्या त्याबद्दल सॉरी. तर ना आता मध्ये आधी व्हिडिओ माझा पॉज होतोय ना, तर ते समजून घ्या. कारण ना आता मेडिकलमध्ये आहे म्हणल्यावर ना कस्टमर वगैरे येतं, तर ना ते बघून मग मी माझा व्हिडिओ कंटिन्यू करते. त्याच्यामुळे ना त्या असं जर डिस्टर्बन्स कोणाला होत असेल ना तर त्याबद्दल सॉरी. तर ना मी कंटिन्यू व्हिडिओ शॉर्ट्स टाकत गेले. त्यानंतर जरा चांगले व्ह्यूज आले. मी माझा एकच टायमिंग ठेवला होता की ना माझा व्हिडिओ लाँग व्हिडिओ तर मी मध्ये आधी म्हणजे चार पाचच्या दरम्यान असं अपलोड करायचे. नाहीतर ना माझं व्लॉगचा टायमिंग ना सकाळी नऊ ते नाही आणि सॉरी सॉरी सकाळी अकरा आणि संध्याकाळी नऊ असं टायमिंग होता माझ्या व्लॉग अपलोड करण्याचा. तर ना मी तसं करत होते आणि चांगले व्ह्यूज येत होते. जसं कंटिन्युटी आपली असेल ना व्लॉगमध्ये, म्हणजे आपण जर शॉर्ट्स अपलोड करत असेल आणि जशी कंटिन्युटी असेल ना तर तसं आपल्याला रिस्पॉन्ससुद्धा छान मिळतो. मग ना असे व्ह्यूज वाढत गेले, त्याच्यामुळं चांगला कॉन्फिडन्स आला. त्याच्यामुळे ना मी असं डायरेक्ट व्हॉइस ओव्हर करायचा किंवा ना आपला फेस पूर्ण दाखवायचा आणि ना बोलायचं डायरेक्ट, असं व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. तर त्याला पण रिस्पॉन्स चांगला भेटला. तर ना माझी एकच रील होती जे की ना मी कोणत्या कुर्तीला काय म्हणतात अशी टाकली होती. पण तो ना माझा नाही का आपलं म्हणजे तो ती शॉर्ट्स ना माझी कुणाची तरी होती, पण मी त्याला जरासं एडिट करून टाकलं होतं. त्याला व्ह्यूज किती गेले ते माहिती आहे का? तर हंड्रेड अँड हां हां हंड्रेड अँड वन के म्हणजे एकशे एक के असं गेलं होतं. एकशे एक हजार के एवढ्या लोकांनी पाहिलं होतं. त्यातून मला भरपूर असे सबस्क्रायबर मिळाले. सबस्क्रायबर मिळाले. तर ना त्यानंतर मी माझ्या मनाला असं वाटलं की आपण असं दुसऱ्याचं नको टाकायला किंवा एडिट वगैरे असं नको करायला. आ तर ना त्याच्यामुळे मी माझे स्वतःचे असे व्हिडिओ टाकत गेले की ना जे की स्वतःचे असतील. तर मी ना ते सगळे व्हिडिओ डिलीट केले सगळे. तर ना तर असे व्हिडिओ टाकत गेल्यामुळं ना मला म्हणजे म्हणजे मला माझं असं पाहिजे होतं, स्वतःचं पाहिजे होतं. मी दुसऱ्याच्या म्हणजे दुसऱ्याच्या साथीने म्हणा किंवा दुसऱ्याचं कॉपी करून असं पुढे गेले असं नको मला, म्हणजे असं मला पाहिजेच नको होतं. त्याच्यामुळं मी स्वतःचे स्वतःच व्हिडिओ काय ते हे करत गेले, म्हणजे स्वतःचे स्वतःच <laughs> एडिट करायचे, स्वतःचे स्वतःच व्हॉइस ओव्हर करायचे आणि स्वतःचा जो काही रिअल कंटेंट असेल ना तर तो मी स्वतःचाच टाकायचे. जसं की ना माझे व्हिडिओ असे असायचे, घरातलं रुटीन किंवा काही रेसिपी केली वेगळी स्पेशल अशी, तर किंवा ना जो म्हणजे आपण जो स्वयंपाक करतो ना तर त्याचा व्हिडिओ, किंवा अजून मी शिवला मा म्हणजे माझ्या बाळाला मी काय अजून दाखवलेलं नाही आहे. तर ना मी असं म्हणजे असं टाकत होते. तर कधी कधी ना घरासमोरचा परिसर, जो की ना आमच्या घरासमोर मोठा परिसर आहे, भरपूर अशी नारळाची झाडं, तर तिथले तुम्हाला भरपूर असे व्हिडिओ पाहायला मिळाले असतील. तर ना असेच व्हिडिओ टाकत जायचे, तर ना त्याला बऱ्यापैकी चांगले व्ह्यूज यायचे, का तर मी ना टायमिंग टू टायमिंग अपलोड करत होते. तर ना आता हो व्हिडिओसुद्धा तुम्हाला मिळेल थोड्या वेळात, म्हणजे मी लगेचच अपलोड करणार आहे, फक्त मला थंबनेल बनवायचं बाकी आहे. तर ना असं मी टाकत होते, पण सुरुवातीला जरा ना मध्ये जरा असं एक म्हणते दोन दोन दिवसाचा गॅप पडला, कारण ना एक दोन शॉर्ट्सला व्ह्यूजच येत नव्हते. म्हणजे मी आधी भरपूर व्ह्यूज यायचे, पण अचानकच मधल्या एक दोन शॉर्ट्सला आलेच नाहीत. मग त्याच्यामुळे मी डिमोटिवेट झाले आणि व्हिडिओ किंवा असं शॉर्ट्स टाकतच नव्हते. त्याच्यामुळे ना मी <clears throat> त्याच्यानंतर मी कंटिन्यू केलं. म्हणलं आपण एवढं इथपर्यंत मेहनत करत आलो आहे तर कशाला ना थांबायचं. तर त्याच्यामुळे ना मी टाकले व्हिडिओ शॉर्ट्स असे टाकले. तर ना चांगल्या प्रकारे एडिट एडिटिंग पण मला जमत नव्हतं, तर मला माझ्या मिस्टरांनी शिकवलं एडिटिंग कसं करायचं काय ते. तर ना <laughs> आता स्क्रीनवर टच केलेलं दिसत असेल ना, तर मला नोटिफिकेशन पडलेली इंस्टाग्रामवरून. यांनीच मी ठेवली स्टोरी ना, त्या स्टोरीला लाईक केले, <laughs> ती अशी घालवली, ते मध्येच डिस्टर्बन्स होत होतं ना त्याच्यामुळं. तर ना असे भरपूर असे माझे सॉरी मी जरा वाईच असं विचारात जाऊन दुसऱ्या ह्याच्यावर दुसऱ्याच टॉपिकवरती बोलते आहे, तर ना मी सांगते. तर ना माझ्या सुरुवातीला सबस्क्रायबर किती होते माहिती आहे का? तीन तीन तर म्हणजे हां तीन होते सुरुवातीला. त्याच्यानंतर ना साठ सत्तर ठीक आहे झालं, सत्तर सत्तर सबस्क्रायबर झाले, पण त्याच्यानंतर ना लवकर असे वाढत नव्हते. मला वाटतं पंधरा वीस दिवस ना एक पण सबस्क्रायबर वाढला नाही, कारण कंटेंट एवढा स्ट्रॉंग नव्हता ना त्याच्यामुळे. तर त्यानंतर आम्ही कंटेंट म्हणजे ना प्रॉपर एडिटिंग, प्रॉपर व्हॉइसओव्हर, म्हणजे मी स्वतः जेव्हा माझा फेस दाखवायला लागले असं व्हिडिओ थ्रू किंवा शॉर्ट्स थ्रू, आणि स्वतःचा जेव्हा व्हॉइस ओव्हर द्यायला लागले ना तेव्हापासून जरा सबस्क्रायबर वगैरे वाढायला लागले. आणि हो खरंच त्यांनी मला सपोर्ट केला, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं, म्हणजे त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला की ना हा तुझे व्हिडिओ मला आवडतात, म्हणजे सबस्क्राईब केलं म्हणजे का तर ना तुझे व्हिडिओ आवडतात. म्हणजे असं मनातली मनात एक गिल्ट असतं ना की बाबा आपण कुणालाच आवडत नाही, कोणच आपल्याला सबस्क्राईब करत नाही. तर ना ते सगळं क्लिअर झालं. सबस्क्राईब भरपूर जणांनी केलं, ते सगळ्यांचे आभार, मनापासून धन्यवाद. तर ना आत्ता माझे सध्या ना दोनशे तेवीस सबस्क्रायबर आहेत, आणि आता या व्हिडिओ थ्रू किंवा अजून येणाऱ्या शॉर्ट्स थ्रू ना माझे सबस्क्रायबर वाढतील. लाईक्स आवडत तुम्हाला जर माझे व्हिडिओ शॉर्ट्स म्हणजे थोडं सॉरी व्लॉग जर आवडत असतील ना तर लाईक नक्की करत जा. आवडले तर ना लाईक करून शेअर करत जा. आणि असेच जर नवनवीन व्लॉग व्हिडिओज असे बघायचे असतील तर ना माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जा.
तर ना आजचा व्हिडिओ एंड करते. आता काय करते, आता व्हिडिओ एंड करते आणि ना कुठला तरी एक टॉपिक शोधते जेणेकरून व्हिडिओ करता येईल किंवा ना व्लॉग शूट करते. कोणता तरी असा टॉपिक वगैरे. आता सध्या असं वेगळं पण काही नाही, जरा थिंकिंग केलं पाहिजे ना. आता शिव झोपला त्यानंतरच मला थिंकिंग करायला वेळ मिळतो. तर ना आजचा ब्लॉग सॉरी परत चुकते मी, जरा विचारा विचारा जाते, कारण ना मी असं प्रॉपर काहीच म्हणजे अशी तयारीच केली नाही आहे की आपल्याला असा असा व्हिडिओ बनवायचा आहे, त्याच्यामुळं. तर ना आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. पुन्हा भेटू आपण नवीन एका चांगल्या व्हिडिओमध्ये. आता हो सुद्धा चांगलाच आहे, तर भेटू आपण पुन्हा नवीन एका चांगल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.